दिल चीर के देख तेरा ही नाम होगा.
वा वा वा, काय भारी आवाज आहे रावले तो वा. तू ना रेल्वे स्टेशनवर भीक मागा जाय, लय पैसे कमवसोन.
काय सर, मजाक करू राहिले?
अरे जड मस्तकाच्या, गाणे म्हणण्यासाठी आणि पोरी पटवासाठी येतो का तू शाळामध्ये? नीट बैस बेंचवर. आणि आता गाणे म्हणले ना एका थापडीतच मुतवीन. काल कोण कोण येल नव्हतं शाळामध्ये, उभे राहा. करे श्याम्या, मुळ्या झालता तुला, काऊन नव्हता आला काल शाळामध्ये?
सर, माया आजीची तब्येत लय खराब होती म्हणून नव्हतो आलो मी.
अरे श्याम्या, बिना मेंदूच्या, मागच्या महिन्यात तुझी आजी वारली होती ना, चार दिवस सुट्ट्या बी घेतल्या होत्या तो. मग आता तुझी आजी पुन्हा जित्ती होऊन पुन्हा बिमार पडली का?
सर, मागच्या महिन्यात जी म्हातारी वारली ना ती माया बापाची माय होती आणि या महिन्यात जी म्हातारी बीमार पडली ना ती माया मायची माय आहे.
बर, मग तो काय केलं घरी राहून? म्हातारीची तपासणी केली का? का म्हातारीला ढोर इंजेक्शन दिले?
नाही सर.
आता पुढच्या बारचीनं जर घरी राहिला ना तर घरी येऊन मारीन. लय बेकार माणूस आहे मी. शिक्षक व्हायच्या आधी गुंडा हो तुम्ही, गुंडा. ध्यानात ठेव ही गोष्ट. बैस खाली.
अरे मास्तरचे बायको संग भांडणं व्हायला वाटतं म्हणून मास्तर एवढा रागात आहे.
हा बोल.
कव बिना भांडे घासल्याचे गेले का तुम्ही शाळेत?
अहो बायको, घासतो ना मी भांडे घरी आल्यावर.
ते काही सांगायचं नाही मला. भांडे घासले जर नाही ना तर आज संध्याकाळी भाकर भेटणार नाही म्हणलं. सर, मुताले जाऊ का?
खिशात मुततो का माया खिशात? आता सुट्टी झालती ना तवा का गोट्या खेळल्या का तो?
सर, तुमच्याशी काम होतं थोडं, वेळ आहे का तुमच्याकडे? अहो सर.
हा बोला ना मॅडम.
तुमच्या वर्गातला एक मुलगा आहे ना?
काय केलं मॅडम आमच्या वर्गात त्या पोरांना? त्याचं नाव सांगा तुम्ही फक्त. त्याला उघडं करून आणतो, त्याला भोंगळं करून आणतो, त्याच्या ढुंगावर फटके देतो, त्याला कोंबडा बनवतो.
तसं काही नाहीये सर, तुमच्या वर्गातला एक मुलगा आहे ना राहुल, त्याचा परीक्षेत एक नंबर आला हे सांगायसाठी आले होते मी. बरं सर, येते मी.
या मॅडम, तुम्ही रस्त्यात काही तकलीफ झाली तर फोन करा बर का. हम हाजीर है आपके वास्ते.
नुसतं दुसऱ्या वर्गात जायला काय तकलीफ होणार आहे मॅडमला? हे मास्तर ना पुरा लवर आहे. ये एक नंबर आला मग परीक्षेत.
ऐ जनवारा, आल ढुकायला राहिला. परीक्षेत एक नंबर आला ना, लगन थोडी जमलं तो. चुपचाप अभ्यास करा.
सर.
हा बोल ना बेटा.
चार अधिक चार किती होतात सर?
अरे सोपं आहे बाळा, चार अधिक चार आठ होतात.
सर.
काय बोंबल?
पाच अधिक पाच किती होतात सर?
अरे इतकं सोपं येत नाही का तुले येड्या? शाळात का नुसता भात खायला येतो का पीस तुल्या? दहा होते, पाच आणि पाच. बैस खाली.
पोरीनं प्रश्न विचारला का मास्तर बेटा म्हणून उत्तर देतो आणि आपण विचारलं का रागात. सर आत येऊ का? May I come in sir? Sir आत येऊ का?
अरे गदडीच्या आजू किती आतमध्ये येतो आता का माझ्या छातीवर बसतो का येड्या यमन डोक्याच्या? बैस तिकडं. करे श्याम्या, वर्गात डुकल्या घेऊन आला, झोपाला आला शाळामध्ये?
नाही सर, ते गुरुत्व आकर्षणानं डोकं खाली गेलं होतं.
मला शिकू राहिला का? उभं राय, दोन तीन प्रश्न विचारतो तुला आता. मले सांग, आपल्या हाताला सुई टोचली तर रक्त कवून येत?
सर, रक्त हे पायासाठी येतं की सुई कोण टोचली.
शायन्या झाला का जास्त? इकडे ये, पुढे ये. जोक मारतो का शाळात? जोक मारासाठी येतो तू शाळात? नीट शाळा शिक, नाही तर ढोरं वळणं पडन पुढे चालून.